म्हणजे कापूसाच्या पिकामध्ये काही मुलं खेळत होती, नाही तर आई वडिलांना मदत करत होते.
त्या शेतामध्ये.
तर मग त्या शेतामध्ये काम करत असताना सहज ते उन्हात होते म्हणून मी त्यांना एक टोपी दिली, त्या मुलांना टोप्या दिल्या आणि त्यांना गप्पा मारत होतो, अरे मोठं झालं काय व्हायचं काय व्हायचं.
अच्छा.
तर एक मुलगी म्हणली पोलीस बनायचं, दुसरा मुलगा म्हणाला की आर्मीमध्ये जायचं.
हो.
म्हणजे आर्मी पोलीस, म्हणजे कुणी असं बिझनेसमन बनणार, इंजिनियर बनणार असं काही सांगितलं नाही.
हो. असं कोणी उत्तर दिलं नाही.
एक लहान मुलगा होता, त्या मुलाला विचारलं की तू काय बनणार, तर तो म्हणाला मला मजूर बनायचं आहे.
हो.
तर मजूर बनायचं हे स्वप्न त्या मुलांनी जेव्हा सांगितलं त्याच्यावरूनच कुठेतरी अशी भीती वाटायला लागली की आपण स्वप्न मोठे मोठे बघतो, पण या मुलाने जे स्वप्न सांगितलं मजूर बनायचं, म्हणजे दुर्दैवाने गरिबाच्या मुलांचे स्वप्नसुद्धा लहान व्हायला लागले. दुसरं, राजकीय ज्या काही पार्टी असतात ते आपला वापर करण्यासाठी नेहमी नेहमी पुढाकार घेतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय फायदेशीर आहे हे कुठेतरी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा म्हणजे युवांचा फायदा हा द्वेष निर्माण करण्यासाठी नाही तर वातावरण गढूळ करण्यासाठी हा केला जाऊ शकतो. त्यावेळेस एकच विचार करा की तुमचे आईवडील कमी शिकले असतानासुद्धा तुम्हाला त्यांनी जर शिकवलं असेल, त्याचा अर्थ जे स्वप्न त्यांना पूर्ण करता आले नाही ते तुमच्या माध्यमातून त्यांना पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे आईवडिलांचा विचार एक तर तुम्ही केला पाहिजे. दुसरं, जेव्हा राजकारणामध्ये धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण केला जातो, त्याच्यामध्ये दंगल होते, त्या दंगलमध्ये दगड खाणारासुद्धा गरीबच असतो, दगड मारणारा गरीब असतो, ज्याचं घर जळतं तो गरीब असतो, ज्याचं दुकान फुटतं तो सुद्धा गरीब असतो. त्यामुळे गरिबाचंच नुकसान होतं. आणि हे जे काही याच्या मागे असणारी जी लोकं आहेत ते AC बसून फक्त तमाशा बघतात, त्यांच्या मुलांना काही फटका बसत नाही. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
नमस्कार, इन्स्पायर टॉकच्या आजच्या मनमोकळ्या गप्पांमध्ये आज आपल्यासोबत महाराष्ट्रातील एक असं व्यक्तिमत्व आपल्याशी संवाद साधणार आहे, ज्या व्यक्तिमत्वाला महाराष्ट्र ओळखतो आणि चांगल्या पद्धतीने ओळखतो. विविध मुलाखती आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून rohitdada pawar यांच्या पाहायला मिळतात, परंतु आजची ही मुलाखत थोडीशी वेगळी ठरणारी अशी असणार आहे, कारण या मुलाखतीतून आपल्याला अशा रोहित पवारांचं दर्शन होणार आहे किंवा असे rohit pawar आपल्याला समजणार आहेत की ज्या माध्यमातून आता या महाराष्ट्रातील जो युवक संघर्ष करतो आहे आणि या युवकासमोर जो अंधकार असा पसरलेला आहे, कारण आपण बघतो की भारत हा लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आज जगभरामध्ये क्रमांक 1चा देश झालेला आहे आणि आज भारताला डेमोग्राफिक डिव्हिडंटमध्ये क्रमांक 1 आहे. म्हणजे आपल्याकडे जी कार्यकारी लोकसंख्या आहे 15 ते 65 या वयोगटातील ही सर्वात जास्त या जगामध्ये आहे आणि तरीसुद्धा भारताची बेरोजगारी 10% वाढत असताना मग आज युवकांचे प्रश्न गंभीर बनत चाललेले आहेत आणि एक युवकांचा आवाज म्हणून महाराष्ट्राला परिचित असणारे rohitdada pawar आज आपल्याशी मनमोकळ्या गप्पा मारतायत. इन्स्पायर टॉक्समध्ये दादा तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
दादा, आता जसं मी सुरुवातीलाच बोललो की बेरोजगारी हा एक मोठा प्रश्न आज महाराष्ट्रासमोरच्या युवकांचा आहे आणि आत्ताच आपण बघितलं की स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ही बेरोजगारी प्रकर्षानं जाणवते आहे, कारण तलाठी भरतीमध्ये आपण बघितलं 4794 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली गेली आणि त्यासाठी जवळपास 10 लाखांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी अर्ज केला, परीक्षा दिलीसुद्धा आणि त्यामध्ये ती परीक्षा सरकारी नोकरी भरती ही खाजगी कंपन्यांमार्फत केली गेली आणि त्यामध्ये जो सावळा गोंधळ सुरू झाला त्यामध्ये तुमची भूमिका प्रामुख्यानं महाराष्ट्रानं बघितली आणि तुमच्या भूमिकेच्या बाबतीमध्येच आज मला थोडीशी स्पष्टता हवी आहे की नेमकं यामध्ये आपली भूमिका काय होती दादा?
एकतर या देशामध्ये आपण जर बघितलं तर बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात आहे. मगाशी तुम्हीही सांगितलं आणि जे काही रिसर्च पेपर असतील, नाही तर कुठल्याही युवांना तुम्ही विचारलं की काय परिस्थिती, तर अनेक लोकांचं मत आहे की आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला नोकरीची संधी पाहिजे, तर पण ती संधी मिळत नाही. आता याच्यामध्ये दोन प्रकारच्या बेरोजगारी असतात. एक की जी डायरेक्टली आपल्याला दिसते आणि दोन डिस्गाइज्ड असते, म्हणजे ती लपून असते, छुपी बेरोजगारी.
बरोबर. छुपी बेरोजगारी.
ती कशी, तर एखादा दुकानदार असेल आणि त्या दुकानदाराला त्याच्या मुलाला शिकवायचं असतं आणि तो शिकवतो सुद्धा, आणि अपेक्षा असते की आपण दुकानदारी करतो, आपल्या मुलाला तीच गोष्ट करू नये या अपेक्षेने तो मुलाला इंजिनियर बनवतो.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
पण मग इंजिनियरची नोकरी बघत बघत त्या मुलाला नोकरी मिळत नाही, म्हणून मग तो काय करतो, तर काही प्रमाणात वडिलांना मदत व्हावी म्हणून दुकानावर तो बसतो.
हो,
तर तसं बघितलं तर सरकारी आकड्यानुसार त्याला रोजगार मिळाला, पण त्याला रोजगार नाही मिळाला.
ही सत्यता आहे.
त्यामुळे हे सगळं बघितलं तर 30% पुढे बेरोजगारी जाते.
बरोबर
आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये जेव्हा मुलांना संधी मिळत नाही, म्हणजे इंजिनिअरिंग घेतल्यानंतर, MBA केल्यानंतरसुद्धा मग ते बघतात की मग आता आपण करायचं काय, तर मग हे सगळे लोकं हे सरकारी यंत्रणेची जी भरती असते त्याच्याकडे वळतात.
बरोबर.
म्हणून आज जर आपण बघितलं तर आज इंजिनियरसुद्धा तलाठी भरतीसाठी प्रयत्न करतोय, MBA करणारा एखादा व्यक्तीसुद्धा तलाठी भरतीकडे वळतोय आणि मग कृषी, ॲग्रिकल्चर, BA वगैरे हे तर लोकं आहेतच.
उतरले. डॉक्टर MBBS झालेले सुद्धा.
डॉक्टर MBBSचे मुलं मुलीसुद्धा क्लास 1 क्लास 2साठी प्रयत्न करत असतात. आता ह्याच्यावरूनच कुठेतरी कळतं की खऱ्या अर्थाने आज मुलांना नोकरीची जरूरत आहे, पण ती मिळत नाही.
बरोबर.
आणि अशा परिस्थितीमध्ये मग जेव्हा सगळेच स्पर्धा परीक्षेकडे वळतात आणि स्पर्धा परीक्षेकडे बघत असताना म्हणजे वळत असताना 10-10 वर्ष प्रयत्न करतात, कधी भरती निघत नाही, कधी करोनासारखा रोग येतो, जे काय असतं ते असतं.
हो,
पण त्या अडचणी कितीही आल्या तरी मुलांचं आणि मुलींचं वय थांबत नाही, ते वय वाढतच जातं.
बरोबर. वाढत जात.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये 7-8 वर्ष 10 वर्ष प्रयत्न केल्यानंतर जेव्हा भरती तिथं निघते आणि त्याच्यात जेव्हा गोंधळ होतो, नाही तर भ्रष्टाचार होतो, तो खऱ्या अर्थाने त्या मुलामुलींच्या भवितव्यावर एक घाला असतो, हमला असतो.
बरोबर.
आता तुम्ही तलाठी भरतीच्या बाबतीत बघितलं तर 4,500 जागेसाठी 10.5 लाख मुलामुलींनी फॉर्म भरले आणि 8.5 लाख मुलामुलींनी ती परीक्षा दिली.
फॉर्म दिले, परीक्षा दिली,
आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जी प्रायव्हेट कंपनी TCS, तसं टाटा असल्यामुळे लोकांना असं वाटतं की नाही ते खूप पारदर्शक आहे ती कंपनी पारदर्शक, पण जी प्रक्रिया राबवली त्याच्यामध्ये काही ट्रान्सपरन्सी कुठेही नव्हते, कारण का CCTV नव्हते, त्यानंतर जे काही मेटल डिटेक्टर होतं ते नव्हते, त्याच्याचबरोबर ऑफिशियल एखाद्या चांगल्या ठिकाणी ती परीक्षा व्हायला पाहिजे होती, पण कधीकधी कुठंतरी गेस्ट हाऊसमध्ये सुद्धा परीक्षा ती घेतली गेली.
TCS. हो, ते काम करत नाही. बरोबर आहे.
त्यामुळे ह्याच्यावरनं कुठंतरी एक आश्चर्य वाटतं. आणि ज्या लोकांनी पेपर फोडला म्हणून आपण बोललो, त्याच्यावर FIR झाला, ते लोकंसुद्धा तिथं तलाठी झालेले आपण बघितले, त्यांच्या पत्नी तलाठी झालेलं आपण बघितलेलं आहे. तसंच जे TCSमध्ये काम करणारे काही कर्मचारी आहेत त्यांचे भाऊ बहीण त्याच्यामध्ये तलाठी झालेत. काही काही कुटुंबात तर भावालाही तेवढेच मार्क, बहिणीलाही तेवढे मार्क, अजून चुलत्यालाही तेवढेच मार्क. तर हे जे काय झालेलं आहे ते आकडेवारी आणि FIRची संख्या आपण जर बघितली तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि काही मुलांचं मत आहे की 25 ते 30 लाख रुपये हे मागण्यात आले होते भरतीसाठी. आता ही मुलं जर 10 वर्ष प्रयत्न करत असतील आणि त्याच्याकडे पैसा नाही म्हणून त्यांना तलाठी होता येत नसेल तर त्यांच्यावर अन्याय आहे, म्हणजे गरिबावर अन्याय आहे.
बरोबर.
त्याच्याचबरोबर पैसे देऊन जर एखादा व्यक्ती अधिकारी झाला आणि उद्या जाऊन तो जेव्हा सेवेमध्ये गेला तिथं गरीब एखादा माणूस आला आणि त्याला विचारलं की साहेब माझं एवढं काम करा, तर तो म्हणेल आधी मला पैसे वसूल करू दे मग तुझे कामं करतो. ते हे जे काय चाललं आहे ते चुकीचं आहे, म्हणून त्यांच्यासाठी, मुलांसाठी आणि या प्रक्रियेच्या विरोधात आम्ही सर्वजण लढतो.
पण तरीसुद्धा शासन किंवा माननीय गृहमंत्र्यांकडून पुरावे मागितले जात आहेत, सबळ पुरावे मागितले जात आहेत आणि ती प्रक्रिया कुठेतरी आता ठप्प झालेली बघायला मिळते. तर याबाबत आपल्या काय आत्ता?
नाही, आता इलेक्शन <clears throat> बहुतांश इलेक्शन जे होतात दुर्दैवाने ते आता पैशाच्या हिमतीवर आणि ताकदीवरती लढले जात आहेत. जर एखादा व्यक्ती कुठंतरी व्यवस्थेच्या विरोधात बोलत असेल त्यांच्यावर कारवाई केली जाते आणि मग जे सत्तेत असतात त्यांना असं वाटायला लागतं की पैसा आपल्याकडे असेल, आपल्याकडे जर दबावतंत्र असेल, काही संस्था असतील ज्याचा वापर करून आपण लोकांचा आवाज दाबू शकतो, तर मग सत्तेत असणाऱ्या लोकांमध्ये एक अहंकार येतो आणि आज तोच अहंकार आलेला आहे.
बरोबर. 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 खरं आहे.
मुलं आंदोलन करतात, आता बीडला एक आंदोलन झालं, त्या ज्या मुलांनी आंदोलन केलं त्यांच्यावरच कारवाई केली.
हां.
मग हे कुठंतरी सत्तेचाच एक अहंकार
आणि जे मुलांची भूमिका घेत आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाईचा बडगा उगारला जातोय.
ते तर आहे. आता अनेक लोकांवर कारवाई झाली, माझ्यावर कारवाई चालू आहे आणि हे जे जेव्हा होतं तेव्हा तो अहंकार येतो, म्हणून आंदोलन होऊन सुद्धा त्या आंदोलनाकडे सत्तेत असणारे लोक बघत नाही.
<chuckles>
आणि आम्ही जेव्हा अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडतो तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचं उत्तर होतं की आत्ताची पिढी सिरियस नाही म्हणून आम्ही 1000 रुपये फी तिथं लावत असतो. कारण 1000 रुपये गरिबाच्या मुलामुलींकडनं वसूल करण्याचं कारण काय?
बापरे!
सरकारकडे पैसा नाही का? आणि त्याच्याचबरोबर जेव्हा आम्ही पेपर फुटीचं बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या पत्रकारांनी ही बातमी लावली त्याच्यावर आम्ही हक्कभंग आणतो. पण ते विसरून गेले की जी बातमी त्या पत्रकाराने लावली तर ती कशावर लावली, ते FIRवर लावली.
बरोबर.
FIR कोण करतं? तर पोलीस करतात. पोलीस FIR कशावर करतात? कुठं घटना घडली असेल त्याच्यावर करतात. आता पोलीस कोणाकडे आहे, कोणाच्या विभागामध्ये येतात? तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विभागात येतात.
बरोबर. गृह विभागाच्या.
त्यामुळे हे कसं झालं आहे की हवेत बोलण्याची सवय अनेक नेत्यांना लागली आहे आणि लोकांचे खरे जे मुद्दे आहेत, जे मुद्द्याचं बोला असं आम्ही म्हणतो, त्याच्यावर कुणी बोलत नाही.
बरोबर.
मुद्द्याचं बोला, या मुद्द्याला धरून मला असं म्हणायचं की तुम्ही एक युवा संघर्ष यात्रा काढली, 800 किलोमीटर पायी अंतर तुम्ही पुणे ते नागपूर हे पार केलं. या प्रवासामध्ये जो महाराष्ट्र तुम्हाला भेटला, ग्रामीण भागातला महाराष्ट्र भेटला असेल, त्यामध्ये बरेच शेतकरी पुत्र भेटले असतील, बरेच हातमजूर काम करणारे असे बरीच कष्टकरी वर्ग तुम्हाला भेटला असेल, त्यांच्या नेमक्या समस्या काय जाणवल्या दादा?
त्या सगळ्यांचं हे मत आलं की आम्हाला पोटाला अन्न आणि हाताला काम पाहिजे. शेतकऱ्याच्या अनेक अडचणी आहेत, दुष्काळापासून अतिवृष्टीपर्यंत त्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही, ही आजची परिस्थिती आहे. तसंच शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अनेक जिल्हा परिषद शाळा या बंद केल्या जातात आणि ज्या कुठल्या प्रायव्हेट शाळा आहेत नाहीतर कॉलेजेस आहेत त्याची क्वालिटी मराठवाडा आणि विदर्भामध्ये अजिबात नाही.
बरोबर.
त्यामुळे त्यांना डिग्री हातामध्ये मिळते खरी, पण एम्प्लॉयबल आहेत असं नाही.
असं म्हणता येणार. असा कुठला एखादा प्रसंग आठवतोय का जो एकदम तुम्हाला संवेदनशील करून गेला त्या संघर्ष यात्रेदरम्यान?
मी जिथं कुठं गेलो तेव्हा तिथं लहान मुलांशी बोलायचो, गप्पा मारायचो, मोठं झाल्यानंतर काय व्हायचं असा प्रश्न करायचो.
ओके. हां.
एका कपाशी म्हणजे कापूसाच्या पिकामध्ये काही मुलं खेळत होती, नाहीतर आई वडिलांना मदत करत होते.
त्या शेतामध्ये.
तर मग त्या शेतात करत होते, तर मग त्या शेतामध्ये काम करत असताना सहज ते उन्हात होते म्हणून मी त्यांना एक टोपी दिली, त्या मुलांना टोप्या दिल्या आणि त्यांना गप्पा मारत होतो, अरे मोठं झालं काय व्हायचं काय व्हायचं.
अच्छा. हां.
तर एक मुलगी म्हणली पोलीस बनायचं, दुसरा मुलगा म्हणाला की आर्मीमध्ये जायचं.
हो.
म्हणजे आर्मी पोलीस म्हणजे कुणी असं बिझनेसमन बनणार, इंजिनियर बनणार असं काही सांगितलं नाही.
हां. असं कोणी उत्तर दिलं नाही.
एक लहान मुलगा होता, त्या मुलाला विचारलं की तू काय बनणार, तर तो म्हणाला मला मजूर बनायचं आहे. तर मजूर बनायचं हे स्वप्न त्या मुलांनी जेव्हा सांगितलं त्याच्यावरूनच कुठेतरी अशी भीती वाटायला लागली की आपण स्वप्न मोठे मोठे बघतो, पण या मुलाने जे स्वप्न सांगितलं मजूर बनायचं, म्हणजे दुर्दैवाने गरिबाच्या मुलांचे स्वप्नसुद्धा लहान व्हायला लागले.
हे मोठं दुर्दैव आहे दादा. आणि या मुद्द्याला धरून मला आता तुमच्या थोडंसं व्यक्तिगत आयुष्याकडे यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लहान होतात त्यावेळेस तुम्हाला हा प्रश्न जर एखाद्याने विचारला असेलच तर त्यावेळेस तुम्ही काय उत्तर द्यायचात? म्हणजे राजकारणामध्ये जाऊन मला मुख्यमंत्री व्हायचंय?
नाही नाही, राजकारण सोडून सगळंच बोलायचो.
<laughs>
पोलीसही बोललो असेल, क्रिकेटर पण बोललेलो आहे,
ओके. नाही, क्रिकेटची आवड तुमची आता दिसून आलीच मुळात मध्ये.
हां, त्यामुळे बिझनेस पण म्हणलेलो आहे, पण कधी असं बोललो नाही राजकारणात जायचं.
ओके. मग हा विचार कधी सुरू झाला राजकारणात येण्याचा?
सामाजिक क्षेत्रामध्ये अप्रत्यक्षपणे मी काम करायचो. जसं आईवडिलांना सामाजिक दृष्टिकोनातून जिथं कुठं मदत लागेल ती मी करायचो.
बरं. अच्छा.
व्यावसायिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मी काम केलं आहे, करतो आहे आणि करणार आहे. हे करत असताना जेव्हा तुम्ही डायरेक्टली सिस्टममध्ये नसता तेव्हा तुम्हाला मर्यादा येतात. तुम्ही शिक्षणाला 100 लोकांना मदत करू शकता, 1000 लोकांना मदत करू शकता, पण जर तुम्ही सिस्टममध्ये आलात त्याला दोन पर्याय आहेत.
बरोबर.
एक, तुम्ही राजकारणामध्ये जाऊ शकता, नाही तुम्ही अधिकारी बनू शकता.
बरोबर.
अधिकारी काही मी बनणार नव्हतो, त्यासाठी प्रयत्नसुद्धा केले नव्हते.
त्यामुळे मी राजकारण हाच एक मुद्दा राहिला होता.
अच्छा.
त्यामुळे व्यावसायिक स्टेबल आहे, ठीक आहे, कारवाई होतात ती वेगळी गोष्ट, सगळे आहे. पण मग आता समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बदल जे आपल्याला योग्य वाटतात ते जर करायचे असतील तर मग सिस्टमचा एक भाग बनणं फार महत्त्वाचं होतं आणि राजकारणाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसल्यामुळे राजकारणात आलो. पण राजकारण माझी अपेक्षा होती की पूर्वीसारखं असेल, पण आता बदललेलं आहे. पैशाचा वापर, दबावतंत्राचा वापर आणि स्टेटमेंटमध्ये खालच्या लेवलला जाऊन बोलण्याचं जे काही स्टेटमेंट आहे, कुटुंब फोडणं, पार्टी फोडणं, हे सगळ्या गोष्टी बघता दूषित झालं आहे.
दूषित राजकारण.
मध्ये तर मला असं वाटत होतं राजकारण सोडून द्यावं, पण आपण मराठी माणसं आहोत, मराठी माणसं कधी पळून जात नाहीत.
बरोबर.
निर्णय घेतला असेल की चांगल्यासाठी राजकारणात आलो आहे तर मग राजकारण हे बदलू शकतं. मग अनेक नवीन लोकांना त्याच्यामध्ये संधी द्यावी लागेल आणि एका नवीन तयारीने, नवीन शक्तीने आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि त्या हेतूतूनच आज साहेबांबरोबर राहिलो आहे, विचाराबरोबर राहिलेलो आहे.
हो,
संघर्ष करावा लागेल, संघर्ष कोणाला करावा लागत नाही.
खरं दादा, हा संघर्ष कुणाला चुकला नाही. शिवरायांच्या भूमीमध्ये आपला जन्म झाला आहे आणि लढवई वृत्ती ती आपली राहणारच आहे, त्याबद्दल शंका येण्याचं कारणच मुळात नाही आहे. आता म्हणजे तुम्ही म्हणालात की राजकारणात यायचं हा विषय म्हणजे समाजसेवेच्या अनुषंगाने तुम्ही घेतला, म्हणजे डायरेक्ट लोकसभासारखी निवडणूक लढू शकत होतात तुम्ही, वारसा वगैरे या सगळ्या गोष्टी पकडून, तर जिल्हा परिषदेपासून सुरुवात करण्यामागं कसा विचार होता?
नाही, व्यवसायामध्ये एक सवय लागलेली आहे की टप्प्याटप्प्याने काही गोष्टी करायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये मोठा घास घेऊन काय फायदा नसतो.
बरं,
हळूहळू आपलं जे काय करायचं करायचं. मग जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदची सिस्टम समजून घेतली आणि मग आता लोकसभेला काय उभं राहायचं नाही, विधानसभेला मग सेकंड स्टेप म्हणून तिथं गेलेलो.
बरोबर, मुळापासून.
आणि मग आता विधानसभा लढल्यानंतर येत्या काळामध्ये जी कुठली संधी मिळेल ती मी घेईलच, पण लोकसभा सोडून. आणि याच्यात माझं एकच मत आहे की संघर्ष हा सगळ्यांना करावा लागतो, आम्ही तो केलेला आहे. पण पहिले इलेक्शन जे होतं ते कुटुंबाने केलेल्या कामामुळे त्याचा फायदा झाला.
बरोबर
दुसरं जे इलेक्शन असतं, जसं जे काही जिल्हा परिषद ते काही माझ्या नावावर झालं नव्हतं, आधीच्या पिढीने केलेल्या कामावर झालं.
बरोबर.
आमदारकी 50% माझ्यामुळे झालं, 50% कुटुंबामुळे झालं. पण आता दुसरी जी आमदारकी येते ती 70-80% हे आम्ही केलेल्या कामामुळे होणार आहे. त्यामुळे बघूया इलेक्शनमध्ये काय होतं.
Karjat Jamkhed integrated development foundation जे आहे, या फाउंडेशनच्या माध्यमातून नेमकं काय काम चालतं दादा तिथे मतदारसंघात?
सामाजिक काम करतो, शिक्षणावर, आरोग्यावर आणि जे कुठलं सामाजिक विषय जसं महिला बचत गट याच्यावर जास्त लक्ष आहे आणि त्याच्यातून ते काम तिथं होत असतं. एक सिस्टम लावणं महत्त्वाचं. विकास करताना फक्त रोड, बिल्डिंग एवढाच विकास असतो असं नाही.
इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट याची व्याख्या तुमची काय आहे?
इंटिग्रेटेड म्हणजे आता विकास हा फक्त रोड, बिल्डिंग याच्यावर नसतो, त्याला इंटिग्रेट करावं लागतं. म्हणजे सगळ्या विभागावर आपण जेव्हा
सर्वसमावेशक विकास.
समावेशक काम जेव्हा आपण करतो तेव्हा खऱ्या अर्थाने विकास होत असतो. जसं बारामतीमध्ये साहेबांनी काम केलं, विजन साहेबांची, अजितदादांनी निधी आणला, पण ह्या दोघांबरोबर सुप्रियाताई काम करत होत्या, माझी आई काम करते, माझे बाबा काम करतात, सुनेत्रा वहिनी काम करतात, वेगळ्या वेगळ्या विभागात काम करतात आणि हे सगळे काम करत असल्यामुळे खऱ्या अर्थाने ती ताकद बारामतीची ताकद आहे आणि म्हणून अजितदादांना मोठ्या मताने तिथं निवडून येता, निवडणूकमध्ये निवडून येता येतं.
बरोबर.
आता तसंच कर्जत जामखेडमध्ये काम करत असताना फक्त रोड आणि बिल्डिंगवर काम करून चालणार नाही, आपल्याला आरोग्य आणि सगळ्याच इंटिग्रेटेड समावेशक पद्धतीने जेव्हा आपण काम करतो. आता आम्ही तिथं फार बियाणं बदलण्यापासून काम केलं आहे. पूर्वी तुरीचं जे बियाणं असायचं ते साधं असायचं, आता आपण नवीन नवीन व्हरायटी जी काही चांगलं उत्पादन देते ती व्हरायटी तिथं रुजवली, लोकांना लावायला लावलं.
बरोबर.
कांद्याच्या बाबतीत तसं आहे. अशा सगळ्या विषयावर आपण जेव्हा काम करतो तेव्हा खऱ्या अर्थाने समावेशक विकास होऊ शकतो.
म्हणजे ज्याला ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सचे जे क्रायटेरिया आहेत, राहणीमान आहे, उच्च शिक्षण आहे, या क्रायटेरियाच्या अनुषंगाने तुम्ही त्या मतदारसंघातल्या, मग हे जे विजन आहे हे फक्त त्या एकाच मतदारसंघापुरतं मर्यादित ठेवणार आहात की मग हे महाराष्ट्रभरामध्ये 288?
आहेत ना, 100%. मी आता आमदार आहे, मला दुसरं कुठलं पद नाही. आमदार म्हणून आज मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर आहे.
बरोबर.
निधी तिथं आणणं असेल, काय काम करायचं असेल, ती माझी जबाबदारी असल्यामुळे मी तिथं करतो. फक्त आता जेव्हा कुटुंब आणि पार्टी फुटल्यानंतर साहेबांबरोबर राहून महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात जितकं जमेल तितकं लक्ष देण्याचा प्रयत्न तिथं मी करत आहे. पण येत्या काळामध्ये जेव्हा जबाबदारी वाढेल आणि हेच मॉडेल इतर ठिकाणीसुद्धा रेप्लिकेट करण्याची संधी जेव्हा दिली जाईल इतर आमदारांबरोबर, तर 100% हे मॉडेल त्याच्यामध्ये थोडाफार बदल करून त्या त्या परिस्थितीनुसार ते करण्याचा प्रयत्न मी करेलच.
आता हो, आता ते मॉडेल राबवत असताना ते कितपत यशस्वी झालंय आणि कितपत अडचणी त्याच्यामध्ये होत्या?
नाही, यशस्वी म्हणजे कुठलंही मॉडेल यशस्वी कधी होतच नसतं, त्याला कंटिन्युअसली तुम्हाला बदल करावे लागतात.
बरोबर.
आता पूर्वी तिथं काहीच होत नव्हतं, आरोग्याच्या बाबतीत काही योजना नव्हत्या, शिक्षणाच्या बाबतीत योजना नव्हत्या, कृषीच्या बाबतीत कुठलाही लोकप्रतिनिधी लक्ष घालत नव्हता, बचत गटाच्या बाबतीत काही काम केलं जात नव्हतं, नोकरीच्या बाबतीत काही काम केलं जात नव्हतं, जे काही सरकारी योजना होत्या त्या लोकांपर्यंत पोहोचतात नाही पोहोचत हे बघितलं जात नव्हतं. आता ह्या सगळ्या गोष्टी बघायला लागलो आहे, तिथं लक्ष दिलं जातं, त्याचं ट्रॅकिंग केलं जातं. त्यामुळे पूर्वी ज्या गोष्टी होत नव्हत्या त्या त्या व्हायला लागल्यात आणि हळूहळू याच्यामध्ये सुद्धा बदल केले जातात. आता उद्या MIDC येईल, MIDC आल्यानंतर प्रॉब्लेम बदलणार आहेत, नोकरीचे प्रॉब्लेम आहेत, कॉन्ट्रॅक्टचे प्रॉब्लेम आहेत, बरेच काय असतील. त्यामुळे जसं जसं विकास होत जातो तशी तशी परिस्थिती बदलते आणि प्रॉब्लेमसुद्धा बदलतात.
बदल जाते.
आणि प्रॉब्लेम बदलत असताना आपण त्याच विचाराचं जुन्या राहिलो तर त्याच्यामध्ये ऑल्टरेशन होत नाही. त्यामुळे आपण लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा विचार तोच ठेवावा लागेल, पण पद्धती बदलावी लागेल आणि अडॉप्शन जे कोणी करत जातात नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन गोष्टींना, तोच उद्या जाऊन सर्वाईव्ह होऊ शकतो.
ओके.
आता मुद्दा निघालाच आहे तर बोलूयात त्याच्यावरती. पार्टी स्प्लिट आणि फॅमिली स्प्लिट यातून जाताना संवेदनशील रोहित पवार यांच्यावरती काय म्हणजे कशा प्रकारे हा प्रसंगाला तुम्ही सामोरे गेलात?
<clears throat> राजकारणात तुम्हाला जर संवेदनशील व्हायचं असेल तर फक्त आणि फक्त तुम्ही लोकांबद्दल संवेदनशील राहिलं पाहिजे.
तिथं ती संवेदनशीलता जाते.
तुम्ही जर कुटुंबाबद्दल संवेदनशील राहिला, तुम्ही पार्टीच्या बाबतीत संवेदनशील चालला तर कधीही राजकारणामध्ये टिकू शकत नाही. पॉलिसी आणत असताना लोकांना त्याचा फायदा कसा होईल या बाबतीत तुम्ही संवेदनशील राहिलं पाहिजे. एखाद्या लहान मुलाला शिक्षण चांगलं मिळत नसेल, शेतकऱ्याला मदत मिळत नसेल, एखाद्या महिलेला न्याय मिळत नसेल, संवेदनशीलपणा तिथं दाखवला पाहिजे. पण बाकीच्या बाबतीत तुम्ही जर संवेदनशील राहिलात तर तुम्ही राजकारणात टिकू शकत नाही.
म्हणजे हे बोलत असताना तो महाभारतातला प्रसंग माझ्यासमोर येतोय की ज्यावेळेस अर्जुन धनुष्य खाली ठेवतो आणि ज्यावेळेस गीता सांगितली जाते तोच कदाचित हा क्षण असेल. आगामी काळामध्ये आता या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत दादा, आणि ज्यावेळेस आरोप प्रत्यारोप होतील, अगदी खाजगी पातळीवरती जावं लागणार आहे. 24मध्ये आता इलेक्शन्स हो घातलेले आहेत. यावेळेस तुम्ही म्हणजे हात आकडता घेणार आहेत की म्हणजे कसे तुमची रणनीती आहे एकंदरीत?
नाही, व्यावसायिक दृष्टिकोनातून त्यांनी मारा सुरू केलेला आहे.
हां,
व्यक्तिगत दृष्टिकोनातून सुद्धा लवकरच माझ्यावर काही गोष्टी ते अलिगेशन करतील, त्याला उत्तर मी देईल. आता तो विषय लढण्याचा आहे. आता ॲडजस्टमेंट जर करायचंच झालं असतं तर जेव्हा पार्टी फुटली आणि सत्तेत जाण्याची जेव्हा संधी होती आणि सत्तेत गेल्यानंतर कदाचित पदही मिळालं असतं.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी माहीत असताना व्यावसायिक दृष्टिकोनातून आज मी काम करतो, माझी कंपनी आहे, कंपनीलासुद्धा फायदा होऊ शकला असता सत्तेचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी असतानासुद्धा जर मी एक भूमिका घेतली असेल तर ती म्हणजे विचार करूनच भूमिका घेतलेली आहे. कारण तुम्ही आज हा विचार उद्या तो विचार करत जर उद्या राजकारणात राहणार असाल तर तुम्ही टिकू शकणार नाही.
या संघर्ष करण्याच्या या वृत्तीची प्रेरणा कोण आहे नेमकं मुळात?
मराठी लोक आजपर्यंत आपली जी काही संस्कृती आहे ती संघर्षाची आहे.
मराठी लोक.
म्हणजे आज जर आपण बघितलं, जे कुठले थोर व्यक्ती तुम्ही घेतले त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घ्या, त्यांनी संघर्ष केला. छत्रपती संभाजी राजे घ्या, त्यांनी संघर्ष केला. महात्मा फुले घ्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले घ्या, त्यांनी संघर्ष केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला. तसं अण्णाभाऊ साठेंनी संघर्ष केला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी संघर्ष केलेला आहे. तसंच इतरही जे सर्व थोर व्यक्ती आजपर्यंत होऊन गेले त्यांनी संघर्ष केलेला आहे. त्यांच्या संघर्षातून अनेक असे फ्रीडम फायटर्स होते, नाहीतर राजकीय लोक होते, संघर्षातून प्रेरणा घेऊन स्वतः संघर्ष करत एक विचार जिवंत ठेवलेला आहे. आणि आज मराठी माणसं घ्या, ते आपापल्या जीवनामध्ये संघर्ष करतायत. कोणी शेतकरी म्हणून करतायत, कोणी विद्यार्थी म्हणून, कोणी बेरोजगार युवा म्हणून करतायत. आता हे सगळे जर संघर्ष करत असतील तर आपण अशी लॅविश लाईफस्टाईल नाही तर म्हणतो त्याला सत्तेत जाण्यासाठी विचार बदलून संघर्ष न करण्याची भूमिका कशाला घेणार? त्यामुळे आम्ही आज संघर्ष जो काही करत आहोत त्याची प्रेरणा खऱ्या अर्थाने मराठी माणसं आहेत आणि महाराष्ट्र धर्म आहे.
खूप जबरदस्त दादा. आता ज्यावेळेस प्रश्न उभा राहिला की मोठे साहेब म्हणजे शरद पवार साहेब आणि अजितदादा, तर ही भूमिका घ्यायची होती आपल्याला एक, आणि मग त्यावेळेस तुम्ही साहेबांच्या सोबत, मोठ्या साहेबांच्या सोबत जाण्याचं ठरवलं, तर हा विचार का केला, म्हणजे कशाच्या आधारावरती?
आणि 2-3 कारणं आहेत. एक कारण, आजोबाबरोबर थांबायला काय हरकत आहे?
बरोबर.
आमच्या कुटुंबामध्ये राजकीय दृष्टिकोनातून यशस्वी कोण झाला असेल तर ते पवार साहेब आहेत.
अच्छा.
पवार साहेबांमुळे सुप्रियाताईंना संधी मिळाली, पवार साहेबांमुळे अजितदादांना संधी मिळाली, पवार साहेब आणि अजितदादांमुळे मला संधी मिळाली.
बरोबर.
आता संधी देण्याचं काम त्यांचं होतं, नंतर आपण जे काय करतो ते करतो, पण मार्गदर्शन हे साहेबांचं आम्ही सगळ्यांनीच घेतलेलं आहे. आता सत्तेत जाताना लोकांनी दुसऱ्या नेत्याला न बघता साहेबांकडे बघून मतदान केलं आहे आणि मतदान केल्यानंतर आम्ही सगळे निवडून आलो आहे. आमचे आधीचे नेतेसुद्धा जे आमच्याकडे होते आता BJPबरोबर गेलेले आहेत ते सुद्धा आणि आत्ताचे नेतासुद्धा.
बरीच मोठी यादी आहे.
त्यामुळे पवार साहेबांमुळेच आपलं अस्तित्व आहे याची जाण ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे.
जाणीव ठेवणं हे महत्त्वाचं आहे, हे बरोबर बोलला दादा.
आणि याच्याबरोबरच साहेबांनी जो विचार गेले 60-65 वर्ष जपला त्याला गद्दारी त्यांनी कधी केली नाही.
हो.
मग साहेबांनी विचाराला गद्दारी केली नाही, साहेब हे लोकांबरोबर राहिले, स्वतः जे काही त्यांनी निर्माण केलं त्याच्या बाजूला ते राहिले आणि आम्ही साहेबांबरोबर राहिलो. त्यामुळे विषय एवढाच आहे, सत्तेत गेलो नाही, स्वहितासाठी विचार बदलला नाही, हाच फरक आमच्यात आणि त्यांच्यात.
हा जो पुरोगामित्वाचा विचार आपण बोलत आहात आणि त्यातून तुमच्यातून जागा झालेला विवेक असेल. आता काल परवाचंच एक मांसाहाराच्या बाबतीमधलं एक स्टेटमेंट आपल्याच पार्टीमधल्या काही लोकांनी केलं आणि त्याबद्दल तुम्ही एक भूमिका मांडली की सेंटिमेंट्स दुखवणं असेल किंवा याबाबत, तर तिथं कोणता विचार होता?
एकतर माझं मत असं आहे की आज लोकांच्या अडचणी खूप आहेत आणि लोकांच्या इतक्या मोठ्या अडचणी असताना वेगळ्या विषयावर बोलायचं कारण काय?
बरोबर.
आम्हाला राजकारण करायचं झालं तर ते राजकारण आम्हीसुद्धा केलं असतं. माझ्याकडे काही पुस्तकं आहेत ज्यांच्यावर प्रतिक्रिया पुस्तकावर आपण म्हणतो ना, एक पुस्तक मी वाचलं आणि मला असं वाटलं, तर त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची त्याच्यावर प्रतिक्रिया आहे आणि त्याच्या पहिल्या चॅप्टरमध्येच जे आव्हाड साहेब बोलले तेच तिथे लिहिलेलं आहे.
बरोबर. हां.
मग मी ते पुस्तक पुढं नाही आणलं, मी त्याचं राजकारण केलं नाही.
हां. अच्छा.
तर माझं असं मत आहे की उत्तर प्रतिउत्तर या विषयातून गरिबाच्या हाताला काम आणि पोटाला अन्न मिळणार नाही. माझं मत आहे की आज जगणं महत्त्वाचं आहे या लोकांचं. आज जर आपण या त्यांच्या विषयांवर नाही बोललो तर लोक आत्महत्या करणार आहेत, लोक मरणार आहेत, कुटुंब तिथं उद्ध्वस्त होणार आहेत, गरीब अजून गरीब होणार आहे. त्यामुळे या विषयावर बोलणं जास्त माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
दादा, आता जे राजकारणामध्ये युवक कार्यकर्ता आहेत महाराष्ट्रभरातले, ते तुम्हाला फॉलोसुद्धा करतात. ही जी तुम्ही आता आपल्या बोलण्यातून जाणवलेली ही जी वैचारिक प्रगल्भता आहे ही कशी कमवली आहे, म्हणजे ही कमावी लागते किंवा याला काहीतरी साधना करावी लागते, ही कशी करण्यात आली?
काय नाही, विचाराचं पक्कं राहावा. जे काय विचार तुम्हाला योग्य वाटतात ते तुम्ही पुढे घेऊन जावा. काही विचार असे आहेत ते शॉर्ट टर्म आहेत, असं वाटतं की अरे बरं वाटेल, हे झालं तर ते झालं तर. तुम्ही या शॉर्ट टर्म विचाराकडे नाही तर शॉर्ट टर्म जे माध्यमे आहेत त्याच्याकडे न जाता लाँग टर्म काय राहणार आहे हे एक बघा. दुसरं, राजकीय ज्या काही पार्टी असतात ते आपला वापर करण्यासाठी नेहमी नेहमी पुढाकार घेतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय फायदेशीर आहे हे कुठेतरी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा म्हणजे युवांचा फायदा हा द्वेष निर्माण करण्यासाठी नाही तर वातावरण गढूळ करण्यासाठी हा केला जाऊ शकतो. त्यावेळेस एकच विचार करा की तुमचे आईवडील कमी शिकले असतानासुद्धा तुम्हाला त्यांनी जर शिकवलं असेल त्याचा अर्थ जे स्वप्न त्यांना पूर्ण करता आले नाही ते तुमच्या माध्यमातून त्यांना पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे आईवडिलांचा विचार एक तर तुम्ही केला पाहिजे. दुसरं, जेव्हा राजकारणामध्ये धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण केला जातो, त्याच्यामध्ये दंगल होते, त्या दंगलमध्ये दगड खाणारासुद्धा गरीबच असतो, दगड मारणारा गरीब असतो, ज्याचं घर जळतं तो गरीब असतो आणि ज्याचं दुकान फुटतं तो सुद्धा गरीब असतो. त्यामुळे गरिबाचंच नुकसान होतं. आणि हे जे काही याच्या मागे असणारी जी लोकं आहेत ते AC बसून फक्त तमाशा बघतात, त्यांच्या मुलांना काही फटका बसत नाही. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा वापर होतोय का याचा एक विचार करा. आईवडिलांसाठी तुम्ही जगा. कधीकधी तुम्हाला डिप्रेशन येईल, डिप्रेशन आल्यानंतर तुम्ही एखादा असा निर्णय घेण्याचा विचार करू शकता की आपलं आयुष्य संपलं तर बरं राहील. तेव्हासुद्धा तुमच्या आईवडिलांना तुम्ही स्मरण करा त्यांचं. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या आईवडिलांबद्दल सकारात्मक विचार कराल, तुमच्या भविष्याबद्दल तुम्ही सकारात्मक विचार कराल, तेव्हा तुम्हाला कळेल योग्य विचार काय आणि तो विचार जो मला योग्य वाटतो तो मी स्वीकारला आहे आणि त्यासाठीच मी लढत आहे. आणि योग्य विचारासाठी जेव्हा तुम्ही लढता तेव्हा ऑटोमॅटिकली प्रेरणा ही तुम्हाला मिळत जाते. तीच प्रेरणा घेत या कठीण काळामध्ये सुद्धा मी लढतोय आणि तीच प्रेरणा तुम्हाला सगळ्यांना मिळावी अशी मी आशा करतो.
खूप छान दादा. आता इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या या जमान्यामध्ये स्क्रीन टाईम वाढलेला असताना या स्क्रीन टाईममध्ये आपल्याला काहीतरी आपल्याला घडवणारं, आपल्यामध्ये काहीतरी बदल आणणारं जर आपल्याला ऐकायला मिळालं तर फार महत्त्वाचं ठरतं. अशीच ही आजची मुलाखत ठरली आहे. आमच्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही दिलेला वेळ आणि तुम्ही मांडलेले विचार हे फार मोलाचे ठरतील, कारण हा व्ह्युअर जो आहे हा युवक आहे आणि हा युवक कुठेतरी महत्त्वाकांक्षी युवक आहे की ज्याला याला उद्याचा महाराष्ट्र घडवायचा आहे आणि या उद्याच्या महाराष्ट्राचं नेतृत्व जर रोहितदादांसारख्या प्रगल्भ नेत्याच्या वैचारिक पाठबळ असणाऱ्या किंवा वैचारिक भूमिका असणाऱ्या नेत्याच्या हाती असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी ते सुद्धा महत्त्वाचं ठरेल. दादा, आता या नेतृत्वाच्याच अनुषंगाने मला विचारायचं आहे की जे सर्वोच्च पद असतं महाराष्ट्राच्या अनुषंगाने आपण बोलतोय, तुम्ही आत्ता लोकसभेला आत्ताच इच्छुक नाही आहेत असं बोललायत, तर मुख्यमंत्री म्हणून होण्यासाठी तुम्ही आत्तापासून तयारी करताय का आणि त्या दिशेनं तुमचे काय आत्ता प्लॅन्स आहेत?
पद हे सेकंडरी असतं. माझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे की जे काही विषय माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत ना, ज्याच्यासाठी आम्ही सर्वजण लढतोय, राजकारणामध्ये जो बदल व्हावा असं मला वाटतं, ज्या मुद्द्यावर बोलण्याची खऱ्या अर्थाने जरूरत आहे त्याच्यासाठी आपल्याला कामसुद्धा करावं लागेल. सामान्य लोकांच्या हितासाठी निर्णय घेत असताना एक ताकद लागते. माझी एवढीच अपेक्षा आहे, मला पद काय जास्त महत्त्वाचं नाही, की मी त्या लेवलला गेलो पाहिजे की उद्या जाऊन कोणाचंही कुठलंही काम जे या राज्याच्या हिताचं, लोकांच्या हिताचं असेल, एका फोनवर झालं पाहिजे. एवढीच माझी अपेक्षा, एवढी ताकद माझ्याकडे असावी आणि ती ताकद लोकांमुळेच मला मिळेल असा माझा विश्वास आहे. आणि तीच ताकद मिळवण्याचं आणि त्या ताकदीचा स्वहितासाठी वापर न करता लोकांच्या आणि महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी आणि महाराष्ट्राला परत एकदा देशातलं एक नंबरचं राज्य करण्यासाठी ती ताकद वापरण्याची विचारसरणी मला मिळावी अशी मी अपेक्षा इथं व्यक्त करतो.
धन्यवाद दादा. तर खूप चांगला एक विचार इथे मांडला गेलेला आहे आणि या विचाराच्या सोबत आपण या मुलाखतीचा समारोप करतोय. दादा, तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल Inspire Talksच्या सगळ्या व्ह्युअर्सकडून, सगळ्या टीमकडून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.